Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
मागील एक 7-8 महिन्यापूर्वी या परिसरातील हाऊसिंग सोसायटीने एक आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी येऊन स्वतः सांगितलं होतं की एक 2 ते 3 महिन्यामध्ये आम्ही रस्ता हा सुरू करू. परंतु प्रत्यक्षात ह्या 5-6 महिन्यामध्ये ज्या गतीने काम चालू आहे ते अतिशय हळू आहे. वास्तविक 1987च्या DP प्लॅनमधला हा महानगरपालिकेचा रस्ता, शिवणे खराडी रस्ता, परंतु किमान आंबेडकर चौक ते राजाराम छत्रपती राजाराम महाराजांच्या पुलापर्यंत हा रस्ता होणे अत्यंत गरजेचं आहे. या पानंद रस्ता असेल, सव्वा सोसायटीचा रस्ता असेल, या रस्त्यावर संध्याकाळच्या वेळेस पाऊण पाऊण तास गाड्या एका जागी थांबलेल्या असतात, त्यामुळे हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. परंतु आता अशी परिस्थिती आहे की ज्या जागांचे ताबे झालेले आहेत ते ताबेसुद्धा आम्ही मागच्या महिन्यामध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना इथं दाखवले की या या जागांचे ताबे झालेले आहेत, त्यांचे DRC झालेले आहेत, तुम्ही प्रत्यक्ष ताबा घेऊन हा रस्ता या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करावं. परंतु अधिकाऱ्यांचं पूर्ण दुर्लक्ष या गोष्टींकडे आहे. एखादा JCB किंवा एखाद्या डंपरने काहीतरी माती काढायची आणि महिनाभर परत तिथं फिरकायचं नाही. ह्या रस्त्याची जी अवस्था आहे ह्याला 100% हे प्रशासन, महानगरपालिकेचं प्रशासन जबाबदार आहे. अत्यंत महत्त्वाचा असणारा रस्ता मागच्या महिन्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवारांनी सुद्धा सांगितलं, यामध्ये सूचना दिल्या की हा रस्ता त्वरित करावा. परंतु अद्यापपर्यंत म्हणजे ज्या रस्त्याचे TDR झालेले आहेत, ताबे मिळालेले आहेत, त्या ठिकाणी तरी प्रशासनाने ताब्यात घेऊन हा रस्ता करावा. आणि जर भविष्यात याकडे लक्ष दिलं नाही तर मोठं जनआंदोलन या परिसरामध्ये उभं केलं जाईल, असा इशारा आम्ही या ठिकाणी कर्वेनगर विकास मंचाच्या वतीने देतो. तर 2013 पासून आम्ही सर्व या रस्त्याचा पाठपुरावा करतोय. त्यामुळे ज्यांना कोणाला वाटतं की निवडणुका आल्या म्हणून हे आले, आम्ही फक्त प्रसिद्धी करत नव्हतो, परंतु वस्तुस्थिती सांगण्यासाठी ही या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरण करावं लागतंय.
हे कर्वेनगरच्या या रोड बाबतीत 40 सोसायट्यांनी जे आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाचा काय आहे ना, जास्त या लोकांनी कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांनी काय हे घेतलेलं नाही, म्हणून मी दादांना भेटून प्रत्यक्ष याच्याविषयी सविस्तर माहिती सांगितली आणि ती माहिती दादा, मी आणि आयुक्त आम्ही तिघांनी हे बसून मार्गी लावलं. त्याच्यानंतर पाऊसकर साहेबांना हा सर्व विषय दिला. पाऊसकर साहेबांनी खालच्या सर्व लोकांना सांगितलं की ते आहे ना हे बघा, तर त्या खालच्या लोकांना मी सर्व इंजिनियर लोकांना सांगितलं होतं की ह्या लोकांच्या काहींनी ताबा दिलाय, काही ताबा देतात, तर ताबा दिलाय आणि काही लोक ताबा देतात, पण ही ऑफिसर लोक जे इंजिनियर लोक आहे ना ही हलगर्जीपणा करतात. मी पावसकर साहेबांचं अभिनंदन करेन की त्यांनी आहे ना स्वतंत्र मिटिंग घेऊन त्यांना काम करायला सांगितलं आणि बाकीचे ते आहे ना वजे साहेब आणि आम्ही साईटला येऊन दाखवलं की बाबा या काहींचे 2-2 वर्ष झाले ताबा दिलाय, इथं काम करायला काय अडचण नाही, तरी ते काय हलगर्जीपणा हे काय मला माहिती नाही. एखादं इथं काय राजकीय काय होऊ शकतं आणि कोणाचं हे करायचं नाही म्हणून पण ते थांबू शकतं असं आहे. पण परत एकदा मी पावसकर साहेबांचं माझं अभिनंदन करतो की त्यांनी चांगला याविषयी काम चालू केलेलं आहे आणि काम करायची ऑर्डर पण दिलेली आहे. पण हे खालच्याच वजे साहेबांनी हे टाळाटाळ करतात, का करतात हे मला माहिती नाही. फोन केला की फोन उचलत नाही. आणि आता मी यांना नबी साहेबांना फोन केला, ते म्हणतात आम्हाला ऑर्डर येईन तसं आम्ही काम करीन, तसं आम्हाला काम करता येत नाही. कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांना माझी एकच विनंती आहे की जागेवर आहे, जागेवर जायला काम करायची मनापासून इच्छा ठेवावं त्यांनी. आणि काही जागेचा ताबा झाला आणि काही लोक ताबा द्यायला तयार आहेत, पण हेच त्यांना सांगतात तुम्हीच कागदपत्र आणा, तुम्हीच हे करा, आणि ते पण म्हणतात मग आणि परत त्यांना कागद परत देऊनही वेळेवर काही काम होत नाही. आता हे जे कॉलनीचं आहे त्याची 500 स्क्वेअर फूटचा ताबा आपल्याला दिलेला आहे, 400 स्क्वेअर फूटचा तर ताबा हे करतात, तर ते त्याला त्या तुम्ही TDR द्यायला पाहिजे, TDR FSI, ते TDR FSI दिलं तर ते 1 मिनिटात ताबा द्यायला तयार आहेत. बाकीच्या लोक पण ताबा द्यायला तयार आहेत, पण ह्यांनी त्यांना बोलवायला पाहिजे, ते बोलवा.
नमस्कार, मी आनंद तांबे. हा जो राजाराम ब्रिज ते आंबेडकर चौक हा अनेक वर्ष प्रलंबित असलेला DP road, याचं गेले आम्ही वर्ष दीड वर्षापासून याचा फॉलोअप घेतोय. अनेक समस्या होत्या, काही जागा मालक जागा देत नव्हते. बऱ्यापैकी आता 80 ते 90% मालकांनी जागा दिल्यात. त्या जागा मालकांना त्यांचा मोबदला पण मिळाला आहे. आणि मध्यंतरी आम्ही 5 ते 6 वेळा अजितदादा पवार साहेब आपले पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची 3 वेळा भेट घेतली. त्यांनी आयुक्तांना बोलावून आमच्यासमोर नवल किशोर राम जे आहेत आत्ता आयुक्त, त्यांना बोलावून हा विषय समजून सांगितला. आयुक्तांनी सुद्धा आमच्यासोबत 3 ते 4 वेळा मीटिंग घेतली. मग आमचे बाळासाहेब बराटे असतील, माणिकशेठ दुधाने असतील, तेजलताई दुधाने असतील आणि आमचे सगळे सहकारी, की हा विषय तातडीने मार्गी लावा. याचं कारण असं आहे की या परिसरातनं प्रचंड वाहतुकीवर ताण आलेला आहे. हा जर DP रस्ता चालू झाला तर 50% वाहतुकीवरचा ताण कमी होऊ शकतो. त्यासाठी आता इलेक्शन आली म्हणून हा विषय पुढे आलाय असं नाहीये. जेव्हा इलेक्शन जाहीर पण नव्हत्या झाल्या वर्षा दीड वर्षापूर्वी, तेव्हापासून कर्वेनगर विकास मंच या DP रस्त्यावर काम करत आहे आणि त्याला बऱ्यापैकी यश मिळाले. फक्त जरा थोडं अधिकाऱ्यांनी हात झटकले तर हा विषय ताबडतोब मार्गी लागू शकतो असं मी या ठिकाणी ठामपणे सांगू
मी प्रतीक नलावडे इथला नागरिक आहे. हा रस्ता गरजेचं काय आहे, कारण इथं आता सन सिटीला जोडणारा एक नवीन ब्रिज आहे. त्या ब्रिजवरून या बाजूला येणारी जी वाहतूक आहे ती प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. त्याच्यामुळं हा ब्रिज अत्यंत होणं गरजेचं आहे आणि हा DP road पूर्ण होणं महत्त्वाचं आहे. यासाठी याचा पाठपुरावा कर्वेनगर विकास मंच गेले 1.5 वर्ष झालं करत आहे.
नमस्कार, मी शशिकांत शिंदे. मी इथे सामान्य नागरिक गेली 30 वर्ष राहतोय. ह्या DP रोडच्या रस्त्याचं महत्त्व म्हणजे आपल्याला जो छोटे रस्ते आहेत मधल्या सोसायटीमधनं, त्या सोसायटींच्या रस्त्यांवर खूप ताण येत असेल आहे आणि त्यामुळे ह्या रस्त्याचं महत्त्व सगळ्यांना इथे समजल्यामुळे नवीन लोक इथे भरपूर राहायला आलेली आहेत आणि ह्या सोसायट्यांमधून प्रत्येक सजग नागरिक आहे, त्या सजग नागरिकांना ह्या रस्त्याची गरज असल्यामुळे हा रस्ता पूर्ण होणं गरजेचं.
नुकतंच सन सिटी ते दुधाने लॉन्सपर्यंतचा ब्रिज पूर्ण झालेला आहे, परंतु एक वर्षापूर्वी येथल्या सजग नागरिकांनी 1,500 ते 2,000 नागरिकांनी मानवी साखळी करून आंदोलन केलं होतं. अगदी प्रखर विरोध केला होता की हा पूल, हा ब्रिज झाल्याशिवाय चालू करू नका. त्यासाठी पुणे महानगरपालिकेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, अधिकाऱ्यांना विनंती आहे की अरे राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी, पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी आदेश दिलाय तो तरी पाळा. नागरिकांचं जाऊ द्या, मरू द्या, नका ऐकू, पण पालकमंत्र्यांचं तरी ऐका आणि हा DP road लवकरात लवकर पूर्ण करा.